आणि सारखं वाहेगुरु वाहेगुरु असं म्हणतात. त्यांच्यामध्ये कोणताही कुठल्याही माणसात गेला तरी सगळ्या जाती धर्माकरता त्यांचा गुरुद्वार खुला आहे. कुणालाही काही मनाई करत नाही किंवा आमचा धर्म तुम्ही बाळगा किंवा आमच्या धर्माचे असं काहीच त्यांच्यामध्ये अतिशर्ती नाही आहे. तिथे जे प्रसादालय आहे, तिथे आपलं महाप्रसाद असतो, तिथे एवढी लहान लहान मुलं जेवण वाढायला होती. तिथे मी विचारलं, ही लहान लहान मुलं काय? कारण श्रीमंत लोक आहेत, ते लोक चांगलं ठेवू शकतात तिथे. नाही म्हणे, आमच्या नंतर मुलांना सवय लागली पाहिजे की जेवण वाढायची, अन्नदान करायची, भक्तीची. आमच्या नंतर आमच्या मुलांना असं किती घेण्यासारखं आहे मला सांगावं. आपल्या मुलांना आपण असं शिकवतो नाही. आपल्या मुलांना सांगतो का असं जेवण वाढायला? आपल्या मुलांना आपण मठावरती आणायला पाहिजे, आपल्याला सांगितलं पाहिजे, आपण घरी ते संस्कार करायला पाहिजे. खरंच छोट्या महाराज म्हणतात, अदृश्य महाराज म्हणतात ना, हे सगळं बिंबवलं पाहिजे. इंडोनेशिया तुम्हाला सांगतो, 100% हिंदू लोक होते इंडोनेशियामध्ये. आता संपूर्ण 100% लोक मुस्लिम झाले. मी आता जाऊन आलो. वाईट ह्याच गोष्टीचं वाटतं की इतकं डेव्हलप झालेलं आहे, रस्त्याला एकही खड्डा नाही, पोटातलं पाणी हलत नाही. किती महागातली गाडी असली, मर्सिडीज घेऊन जरी असला तरी रस्त्याला कडेला एक माणूस जर उभा असला तो क्रॉस करायला तो गाडी थांबवणार आणि त्याला जा म्हणणार. आपल्याकडे शिस्त आहे मला सांगा. ब्रिजच्यावर ब्रिजचे 4 ब्रिज झालेले आहेत आणि हे सुधारणा करणारे आपलेच लोक आहेत ना, आपलीच लोक आहेत, इंडियन लोकांनी सुधारणा केली. आपल्याकडे असं आहे का? आपल्याकडे कुंडोही करतात एकामेकावर, नाही कोण बघत, आपल्या लोकांचा बघत नाही काय. आणि ती सगळे जे डेव्हलप केलेलं आहे ते आपल्या लोकांनी केलेलं आहे. विशेष सांगायचं म्हणजे तुम्हाला मी सांगतो, आपल्याला शरम वाटली पाहिजे आपल्या लोकांची. तिकडे सुशिक्षित लोक जे आहेत त्यांची मी तिथे चौकशी केली, इंडोनेशियामध्ये मुस्लिम राष्ट्र असून सुद्धा, बरं तिथं नावं पण हिंदूंची ठेवतात ना अजून सुद्धा, त्यांच्या प्रथा आहे, नोटीवरती गणपतीचा फोटो आहे, अजून सुद्धा ते नावं ठेवतात, रामा नमाज पडायला गेलं असं बोलतात. म्हणजे बघा, पण नम्र लोक, फार नम्र लोक. मला विशेष सांगायचं काय माहितीये का, की आई वडिलांची सेवा करतात म्हणून त्यांना बरकत आहे. किती इंटरनॅशनल मॉल असू द्या, आपले वडील जर चालता येत नसेल तर त्याला व्हील चेअरवरती बसवून ते एखाद्या मॉलमध्ये घेऊन जातात. तिथेही एकही वृद्धाश्रम नाही. अख्ख्या संपूर्ण इंडोनेशियामध्ये वृद्धाश्रम अजिबात नाहीये. मी चौकशी करून सांगतोय, अजिबात. आणि आपल्याकडे आता वृद्धाश्रम इतके झालेले आहेत, आपल्याला सांगायला संकोच वाटतो की सुशिक्षित लोकांमध्ये, एक पुण्याच्या सुशिक्षित लोकांमध्ये माझे एक साहेब होते, जनरल मॅनेजर, त्यांनी आपल्या आईला वृद्धाश्रमामध्ये ठेवलं. म्हणजे किती फरक आहे, आपण कुठे आहेत, आपण 100 वर्ष मागे आहोत. याचं कारण काय? संस्कार. आपल्यावरती योग्य ते संस्कार व्हायला पाहिजे. महाराजांनी छोट्या महाराजांनी सांगितलं त्या दिवशी की आपण आता बहुसंख्येने आहोत, आपल्याला अल्पसंख्य व्हायला टाइम लागणार नाही. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, इतर प्रांतामध्ये जर्मनी, जपानमध्ये हे जे आहेत ना, तिथे मध्ये लोकसंख्या कमी झालेली आहे. त्याचं कारण आपल्याला मूल होऊन द्यायचं नाही. तिथली जी लोक आहेत ना, आता इतकं डिजिटल युग पुढे गेलेलं आहे की म्हणजे चांगलं जगण्यासाठी किंवा कटकट नको, ऐशोआरामात जगण्यासाठी मुलं देऊन नाही. आणि मग तिकडची लोकसंख्या कमी झाली की जिकडचे बहुसंख्य लोक आहेत ते तिकडे जातात. आणि बहुसंख्य लोक कोण आहेत तुम्हाला चांगलं माहिती आहे. बहुसंख्य लोक तेच आहेत, त्यांच्याकडे आबादी जास्त आहे, ते बहुसंख्य लोक आहेत. आणि मग तिथे जाऊन की त्यांची लोकसंख्या वाढते. आपल्याकडे असं चाललेलं आहे आता पुढं, असं होऊ नये अशीच आपण प्रार्थना करूया, नाही का. बिरसा मुंडाचं थोडं सांगतो तुम्हाला. एक क्रांतीवीर होऊन गेला बिरसा मुंडा, त्याला भगवान म्हणाले इंग्रजीच्या काळामध्ये. मला वाटतं 1850, 1860, 57च्या नंतर त्याचा जन्म झाला. आणि बिरसा मुंडाने क्रांती केली आदिवासी समाजातला. 25 वर्षाचा अवघा वय, 25 वर्षाचा वय. तिथे हे जे गोरे लोक यायचे, मिशनरी लोक यायचे, ते धर्मांतर करायचे त्यांचे, ख्रिश्चन लोकांमध्ये या तर शाळेत प्रवेश. त्या बिरसा मुंडाला सुद्धा ख्रिश्चन धर्म स्वीकारायला लागला शिक्षणासाठी, कारण शिक्षण मिळतच नव्हतं. खालच्या समाज, आदिवासी समाजातला तो, नाही शिक्षण मिळालं. मग त्याने हरकत नाही म्हणाला, मला शिक्षण घ्यायचं आहे, शिक्षणाची गरज आहे, म्हणून तो ख्रिश्चन झाला. त्याचे वडील ख्रिश्चन झाले, त्याचा आदिवासी गुराख्यांचा पोरगा, आणि शिक्षण घेतलं. आणि त्याला ते कळलं की मला ह्या लोकांनी ख्रिश्चन बनवलं, याचं कारण काय. हे त्या वेळेला तिकडचे जो आदिवासी जो भाग होता, तिकडची जी जमीन आदिवासींची होती ती आपल्या लोकांना, तिकडचे जमीनदारांना त्यांना दिली ताब्यामध्ये, आणि त्याचा कर ब्रिटिश लोक वसूल करत होते. आणि फार त्याने म्हणजे क्रांती केली. 25 वर्षाच्या वयामध्ये इतकी क्रांती. आता त्याच्या नावाचं एअरपोर्ट आहे तिथे रांचीला, बिरसा मुंडा एअरपोर्ट असं तिथे एअरपोर्ट आहे. काय झालं तुम्हाला, त्याला भगवान बिरसा मुंडा असं म्हणतात. भगवान का म्हणतात त्याचं एक छोटंसं सांगतो, वेळ झालेला आहे. त्याला भगवान का म्हणतात, त्याच्यावरती तो जात असताना वीज पडली वीज पडली. वास्तविक वीज पडल्याच्या नंतर माणसाची राख व्हायला पाहिजे, राख व्हायला पाहिजे, पण त्याची राख झाली नाही. राख झाली नाही, तो जिवंत राहिला, फक्त कलर बदलला. पण ते काय झालं, त्याच्या अंतःकरणामध्ये, त्याच्या हृदयामध्ये ऊर्जा निर्माण झाली आणि त्या ऊर्जेचं परिवर्तन लोकांचं हित करण्यामध्ये. त्यावेळेला आपल्याकडे कसं करोना आला तसा महामारी आली होती आणि त्याच्यामध्ये तो औषध द्यायचा आदिवासी याच्यामध्ये औषध द्यायचा, त्या औषधामुळे ती महामारी बरी झाली. तिथपासून त्याला लोक भगवान म्हणायला लागले. झारखंडमधला त्याला 7,000 लोकांना त्यांनी जमा केले, युवा लोकांना, तरुण मुलांना जमा केलं आणि ब्रिटिशांच्या विरुद्ध आंदोलन केलं. त्याला जेलमध्ये टाकलं. 2 वर्षांनी तो जेलमधून परत आला आणि परत सगळ्यांना एकत्र केलं. आणि त्याला माहिती आहे, पण आपल्यातलेच लोक फितूर होते, आपल्यातलेच लोक काय फितूर होते. शिवाजी महाराजांच्या काळात संभाजी महाराजांचा जो वध झाला, नखं काढली, काकडी सोडली, डोळे काढले, का तर आपल्यातल्याच माणसाने फितूर होऊन त्याला औरंगजेबाच्या ताब्यात दिलं. तसंच बिरसा मुंड्याला ताब्यात दिलं, त्याच्यात आपसातल्या लोकांना, घरच्या लोकांनी ताब्यात दिलं आणि जेलमध्ये टाकलं आणि जेलमध्ये वयाच्या 25व्या वर्षी मृत्यू झाला त्याचा. आणि आता त्याच्या टपाल तिकिटीवरती टेक्नॉलॉजी वगैरे सगळे कॉलेज वगैरे सगळं त्याच्या नावावरती आहे. म्हणजे लोक विसरले नाही. आदिवासी द्रौपदी मुर्मू जे राष्ट्रपती आहे त्याच्याच समाजातले, त्या आदिवासी समाजात. तर आज दास्यभक्तीचा समाज आपण ऐकला, बऱ्याच लोकांनी दास्यभक्तीवरती सांगितलं. दळवी साहेबांनी जे सांगितलं अहंकाराचा, ज्ञानेश्वर महाराज म्हणतात अहंकार नवल अहंकाराच्या पोटी, विशेष न लागे अज्ञाना पाठी, सज्ञानाच्या झोमे कंठी, नाना संकटी नाचवी. म्हणजे ज्याला थोडासा अहंकार झालाय, म्हणजे ज्ञानाचा अहंकार, कसलाही अहंकार होतो, थोडासा झालाय ना, त्याच्याच पाठीमागे लागला त्याच्यात, आणि नाना संकट येतात त्याच्यावर. अहंकार नसावा. नम्र झाला होता त्याने कोंडिले आनंद. तसंच आपण नम्र होऊया. आणि तुम्ही सर्वजण इथे येतात, महाराजांनी जे सांगितलेलं आहे मी आत्मा आहे आणि आपण उजळणी करतो आणि तुम्हाला सद्भक्ती, सत्शक्ती, आनंद, ऐश्वर, आरोग्य, सुख, समाधान सर्व तुम्हाला मिळावं अशी सद्गुरू चरणी प्रार्थना. राजा सद्गुरुनाथ रामेश्वराय राजा सद्गुरुनाथ श्री बाबाजाय नमः.
रामेश्वराय नमः. राजा अधिराज सद्गुरुनाथ श्री भावराजा राजा अधिराज.
राजा सद्गुरुनाथ श्री काडसिद्धेश्वराय नमः.